पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात महायुतीचा जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठाम उभे राहून त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार आज राधानगरी येथे झालेल्या भाजपच्या अधिवेशनात करण्यात आला. राधानगरी येथील अंबाबाई मंदिरात झालेल्या या अधिवेशनात पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे यांचाही अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. बांगलादेशात हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे त्याचा निषेधही अधिवेशनात करण्यात आला. या मतदारसंघात पक्ष जो उमेदवार देईल त्याला निवडून आणण्याचा ठरावही करण्यात आला. यावेळी बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते व्ही टी जाधव यांनी या मतदारसंघात पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी सर्वांनी पूर्ण ताकदीनिशी राहून त्याला निवडून आणायचे असे सांगितले. राधानगरी प्रभारी प्रवीण सावंत म्हणाले, या मतदारसंघात पक्षाची ताकद मोठी आहे. पक्ष जो उमेदवार देईल त्याला निवडून आणण्याची जबाबदारी सर्वांची आहे. शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले. भाजपचे जिल्हा ग्रामीणचे कोषाध्यक्ष बी एस पाटील यांनी आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपला बूथ सक्षम केला पाहिजे, प्रत्येक बूथवर आपला संपर्क वाढविणे, त्यासाठी ज्या सूचना आहेत त्यासाठी हे अधिवेशन आयोजित केले आहे. लाडकी बहीण व शासनाच्या इतर योजना घरोघरी जाऊन पटवून दिल्या पाहिजेत असे सांगितले. जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील म्हणाले की शासनाच्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचे काम बूथ प्रमुखांनी करावे. राष्ट्रप्रथम ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजवली पाहिजे असे सांगितले. संजय गांधी समितीचे सदस्य मानसिंग उर्फ मुन्ना पाटील म्हणाले की आपल्या तालुक्यामध्ये भाजप पक्ष वाढीसाठी पक्षाचे शक्ती केंद्रे प्रमुख व बूथ प्रमुख यांनी आपापल्या बूथमध्ये पक्षाने सर्वसामान्य जनतेसाठी दिलेल्या सर्व योजनांची माहिती पोहोचवून त्या अंमल त्यांना अंमलात आणून दिल्या पाहिजेत असे सांगितले. कार्यक्रमानंतर राधानगरी भाजप पक्षाच्या वतीने तीनशे फूट तिरंगा रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमास राधानगरी तालुका भाजपाचे अध्यक्ष विलास रणदिवे, महिला अध्यक्षा सविता पाटील, युवा नेते विजय उर्फ बाबा महाडिक, कोल्हापूर जिल्हा ग्रामीणचे कोषाध्यक्ष बी एस पाटील, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, रवीश पाटील, ज्येष्ठ नेते V T Patil, doctor Subhash Jadhav, Deepak Shirgaonkar, Mansingh उर्फ मुन्ना पाटील, आर डी पाटील, सातापा धनवडे, संतोष कातिवले, हेमंत कुलकर्णी, महादेव कांदळकर, विनोद कुलकर्णी, धनाजी पाडळकर आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक तालुका अध्यक्ष विलास रणदिवे यांनी केले. आभार संतोष कातिवले यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
अधिवेशन आहे ते तालुकास्तरीय म्हणजे जिल्हास्तरीय अधिवेशन झाल्यानंतर तालुकास्तरीय अधिवेशन आहे. अधिवेशनमध्ये उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्तानं आपला बूथ सक्षम करणे, परत प्रत्येक बूथवर आपला संपर्क वाढवणं यासाठी ज्या सूचना आहेत त्या सूचनेसाठी आजचा हे अधिवेशन आहे. उद्या पुढल्या महिन्यात होणाऱ्या विधानसभेसाठी आपली प्रत्येक बूथ सक्षम झाला पाहिजे. प्रत्येक बूथ सक्षम झाला का नाही हे पाहणे गरजेचं. प्रत्येकाला ज्याला जबाबदारी ज्या बूथवर दिली आहे त्या बूथवर जबाबदारी जाऊन ते पाहणे गरजेचं आहे. आणि आपल्या ज्या लाडकी बहीण किंवा इतर ज्या योजना आहेत, पासष्ट वर्षा वृद्ध योजना किंवा आता नवीन ह्या दोन नवीन योजना आलेल्या आणि पूर्वीच्या ज्या किसान सन्मान किंवा ह्या योजना आहेत, ह्या योजना प्रत्येक मतदाराला पटवून देणे आणि मतदारा पटवून देत असताना ऑटोमॅटिकली त्या मतदाराचा संपर्क वाढत जातो आणि आपला प्रचार होणं हे सोयीचं आहे. एक महिना अगोदरच आपल्याला ह्या सगळ्या सूचना आलेल्या आहेत आणि ह्या सूचनाप्रमाणे प्रत्येकानं पालन करणं आणि प्रत्येक बूथवर जाऊन त्या प्रत्येक विषय मांडणं किंवा तुमचे आयुष्यमान कार्ड असेल किंवा कुठल्याही योजना असतील, ह्या योजना आपल्या भारतीय जनता पक्षानं केलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला उपयोगी आहेत. दुसरी गोष्ट, आतापर्यंत ज्या योजना सर्वसामान्य माणसासाठी उपस्थित केल्या त्या योजना डायरेक्ट सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा मिळाला. ह्याच्यामध्ये त्या कुठल्याही पद्धतीची एजन्सी ठेवली नाही किंवा काय, आता किसान किसान सन्मान योजनेचे पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यावर येतात, त्यांना मध्ये नेते किंवा हे शिफारस पत्र असली काय भानगड ठेवली नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण भारतीय जनता पक्षाच्या समजावून सांगणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण काम कराल अशी आशा बाळगून मी माझं इथंच.
आज राधानगरी येथे भारतीय जनता पक्षाचं तालुक्या तालुकास्तरीय अधिवेशन, कार्यकर्त्यांचं एक दिवसाचं अधिवेशन झालेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये माननीय पंतप्रधान मोदीसाहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायचा ठराव मांडण्यात आला. त्याचबरोबरीनं लाडकी बहीण योजना Maharashtra शासनानं चालू केल्याबद्दल त्यांचाही अभिनंदनाचा ठराव केला. त्याच पद्धतीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बूथ सक्षमीकरण करून प्रत्येक गावात आपल्या परीनं युतीचा जो उमेदवार राहील त्याच्या पाठीशी ताकदीनं राहायचं आणि आपल्या गावात कसं मताधिक्य मिळेल यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे. आज आपल्या प्रत्येकाला असं मार्गदर्शन केलं की आज आपल्या ज्या योजना Maharashtra शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या आहेत त्या घरपती पोचवणं, प्रत्येकाला विस्तृत पद्धतीनं हे Maharashtra शासन आपल्याला काय काय देतं आहे, केंद्र शासन काय काय देतं आहे याचा सविस्तर कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार करायचा आहे, त्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टी राधानगरी तालुक्याच्या वतीने आज तालुका अधिवेशन घेण्यात आलेलं होतं. या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं पंतप्रधान न नरेंद्र मोदीजी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दलचा ठराव मांडण्यात आला. तसेच त्यानंतर स्वप्नील कुसाळे यानं जे ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलं त्याबद्दलही त्याच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. Maharashtra शासनाचा लाडकी बहीण व इतर योजनेचाही ठराव मांडून त्यांचा अभिनंदन करण्यात आलं. त्यानंतर बांगलादेशमध्ये जो हिंदूंच्यावर अत्याचार होत आहे त्याचाही निषेध या अधिवेशनात करण्यात आला. यानंतर जे पक्ष विधानसभेला जे उमेदवार देईल त्या उमेदवाराचा सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून प प्रचार करण्याचा या अधिवेशनात ठराव मांडण्यात आलेला आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.